आवडलं तुला? ओ बिकी ते पप्पासाठी. मनू मला ते काल तोडताना असं वाटत होतं की बापरे, असं कसं तरी होत होतं मला. ते जेव्हा असं तोडत होते हातोडीने आणि त्यातमध्ये असतं ना काहीतरी छन्नी सारखं घालून, तर त्याने. हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? अयो करंट बसला तुला, बसला?
मम्मी
हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आज आम्ही रिमोट हातात घेतलाय आणि अलेक्सावरती A for apple B for गाणं बी फॉर बॉल गाणं लावलंय. हां, बेंगॉलीमध्ये एक गाणं आहे A for apple B for ball, ते मनूला खूप आवडतंय. तर मग सध्या ती ते ऐकत असते अलेक्सावरती. ओ बेटा,
Apple button dog.
apple ball cat and dog. आणि मनू, आपण जेव्हा आपण ब्लॉग चालू करतो तेव्हा ती तू एकदम पिंकी पॉंकी असते का? हां, <laughs> काय कोइन्सिडन्स होतं माहीत नाही, पण मनूचा नेहमी पिंक कलरचा टी शर्ट असतो. मग वेगवेगळे तिच्याकडे पिंक, पण पिंकच असतो. काय अलेक्सा कंटिन्यू. हे गाणं आवडतंय मनूला आजकाल. तर आमच्याकडे ना हे गाणं कंटिन्यू चालू असतं. पण एक बरं आहे की टी व्ही किंवा मोबाईल बघण्यापेक्षा ना अलेक्साच्या मुलं नादी लागतात. त्यामुळे तुमच्या क घरी जर छोटं बाळ असेल, त्याला जर मनूसारखं सारखं टी व्ही काहीतरी गाणं ऐकायला पाहिजे असेल ना, तर अलेक्सा हा बेस्ट ऑप्शन आहे. गाणं लावून द्यायचं, त्यांचं त्यांचं ते बोलतात, डान्स करतात, काय करता करायचं ते त्यांचं चाललेलं असतं. बाकी आज माझी एक सबस्क्रायबर येणार आहे, जी वास्तुशांतीच्या वेळी आली होती. म्हणजे वास्तुशांतीच्या चौथ्या दिवशी नाही का अचानक आलेली, तिला माहीत नव्हतं की मी इथे राहते, पण बाहेरचं जे व्ह्यू आहे तर ते बघून तिला कळलं होतं की मी इथे राहते, आणि म्हणून मग ती माझा फ्लॅट शोधत शोधत आली होती. तर ती आज आली आहे खाली तिच्या फ्रेंडकडे, तर ती बोलली की मी येते. सो आता मनूचं जेवण वगैरे करून झाले, आम्ही तिचीच वाट बघतोय. म्हटलं ती आल्याच्या नंतर मग नंतर मनूला झोपेल, ती येऊन गेल्याच्या नंतर. का झोपायचं अगोदर? अगोदर झोपायचं तुला? झोपते का तू? नाही?
आणि आज आम्ही काय खाल्लं? तू काय खाल्लं आज?
David.
काय
David.
काय जेवण केलं, पण जेवणामध्ये काय खाल्लं? चपाती आणि बटाट्याची भाजी.
V. No, nine, V.
आम्हाला बाकी भाज्याच आवडत नाहीत, काय करावं काही कळत नाही भाजी खाण्यासाठी.
Nine, V.
हम्म भाजी ना?
Nine, V.
हा <laughs> हो बेटा, वरण नाही खाल्लं, भाजी खाल्ली ना आपण.
Mama. V. Nine, V.
बरं, वरण खाल्लं आम्ही. तर ती सबस्क्रायबर येणार आहे म्हणून हिला झोपवायचं राहिले, नाहीतर मग अगोदर झोपून घेईल म्हटलं तिला जर वेळ असेल तर. आणि बाकी दिवसभरात काय होतं हे तर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, पण मला अजून एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची किंवा तुम्हाला सांगायची आहे, ती म्हणजे मी आत्तापर्यंत तुम्हाला सांगितलं नाही, पण माझ्या व्हिडिओ खाली ना तुम्ही लाईक तर करतच असता, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करत जा असं मी तुम्हाला म्हणत असते. पण अजून एक गोष्ट, पडशील ना बेटा, ती म्हणजे व्हिडिओच्या खाली ना एक हाईप असा ऑप्शन येतो, तर त्याला पण क्लिक करत जा, जेणेकरून माझे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील आणि मला जे काही पॉईंट्स आहेत ना हाईपचे तर ते मिळतील. तर ते नक्की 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 करा जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर. आणि यूट्यूबने माझ्यासोबत नाइन्साफी केली आहे <laughs> ती म्हणजे मला खूप कमी पॉईंट्स दिलेत, शंभर की एकशे वीसच काहीतरी पॉईंट्स आहेत मला. आणि बाकी जे काही म्हणजे ग्रोईंग पिरियडमध्ये जे काही क्रिएटर्स आहेत तर त्यांना जास्त पॉईंट्स मिळतात. तसं जे थोडेफार झालेले आहेत आता ग्रो किंवा जे अगोदरचे क्रिएटर आहेत, जुने क्रिएटर, तर त्यांना ना खूप कमी पॉईंट्स दिलेले आहेत. सो असं काहीतरी आहे. सो जेवढे आहेत शंभर तरी तो <laughs> सो तेवढा एक पॉईंट मला देत जा. आणि बाकी आज काय काय होतं हे मी शेअर करते. हा मनू, तू झोपते का आता?
No. No.
हे एक आम्हाला खूप वेळ आहे हे टॅबलेटचं, त्यामुळे इतकं लक्ष द्यावं लागतं की त्या पॅकेटमध्ये एक पण टॅबलेट नाही असं. बघा आता मी सगळं घर आवरून ठेवलं आहे आणि आता ही कचरा करते. मना असं करतं का कोणी? करतं? मनू करते की नाही? रिद्धीला यायला थोडासा वेळ होता आणि माझं किचन पण आवरायचं बाकी होतं, म्हणलं तोपर्यंत मी किचन आवरून घेते. भांडे वगैरे लावत होते तर मधु मनूची ना मध्ये मध्ये तर मदत चालूच असते नेहमी, आणि जेव्हा तिला कळतं की कॅमेरा पण चालू आहे तर त्याच्यानंतर ती कॅमेरा सेट करायला जात असते. आणि त्याच्यानंतर माझ्या कॅमेऱ्याची फ्रेम ही अशी काहीशी होते, अजिबात ती शूट करू देत नाही मला. त्याच्यानंतर रिद्धी आलेली, सुरुवातीला ती बोलली की कॅमेरामध्ये नको घेऊ, त्यामुळे मी काही शूट केलं नाही, पण त्याच्यानंतर तिलाच वाटलं की हां ठीक आहे चला चालेल. मग त्याच्यानंतर मी हे शूट करायला लागले. तिने मनूसाठी काही गिफ्ट्स आणले होते आणि त्याच्यानंतर मनूची रिॲक्शन बघा. तू नाही खात ना बिक्की? की खाते? हे घे ना, हे तुझ्यासाठी. हे बघ, हे कसं स्माइल करते दाखव ग.
असं सॅड आहे हे मम्मासाठी. आणि हे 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 तू खाते, हे खाते, हे खाते तू कुकीज.
बघ किती खुश झाली ती.
वाव, छान आहे, छान आहे.
मनू, तू तिला thank you नाही म्हटली दीदीला? म्हण मग तिला thank you. ओ छान आहे ना, आवडलं तुला? ओ बिक्की ते पप्पासाठी.
मनू
मनू ए दीदी सांग कोणासाठी आहे?
मनूसाठी आहे
मनूसाठी आहे की आईसाठी आहे?
हे, मनूसाठी हे, आईसाठी आणि पप्पासाठी.
हां.
हा.
तशा आम्ही <laughs> एक दोन तीन तास झालं बसलोय, गप्पा मारल्यात आणि मनू उठायची वाट बघत होतो. आता मनू उठली तर तिचं बघा, म्हणजे अगोदर ती तिला बोलली पण नाही हा उठल्याच्या नंतर, का ग?
हो.
<laughs> आणि जेव्हा तिच्या लक्षात आलं की आपण मनूसाठी काहीतरी गिफ्ट्स आणलेत आणि मग तिनं ओपन केलं की लगेच तिच्याजवळ.
फोडायचं. मम्माला विच आईला विचार.
नाही, बिस्किट नाही खायचं आता, जेवण करायचं आपल्याला. हम्म.
पप्पासाठी आहे
बिस्किट नाही खायचं.
हे, पप्पासाठी.
हम्म? सो लगेच तिच्याकडे गेली आहे बघा.
हो.
हे राहिलं बाजूला. <laughs> आ? हे बघ ना किती छान आहे. हॅपी फेस, फेस आहे ते, फेस आहे ना, happy face sad face. Wow, चलो bye bye.
Bye <laughs> Bye bye.
<laughs> छान वाटलं भेटून.
हो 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 नक्की.
येत जा इकडे खाली आल्याच्या नंतर. हां दीदी चालली.
<laughs> चल,
हा
मी चालले.
तिचं तेच आहे की मला चॉकी, आ चॉकी नाही आहे, रोज रोज चॉकी नसते. हं? चॉकीमध्ये कॉक्रोच आहे, त्याच्यामुळे दीदीने चॉकी नाही आणली आहे. दीदी दुसऱ्या वेळेस पण नको आणू. हा
हा. <laughs> बघ ते तोंड केवढंच केलंय.
कशी नोटीस करते. रिद्धी गेली आणि त्याच्यानंतर पहिले मी कपडे चेंज केले, कारण मला इतकं अनकम्फर्टेबल फील होत होतं आणि तुम्हीसुद्धा रिलेट करत असाल. म्हणजे मलासुद्धा जेवढं कुर्ती सेटमध्ये कम्फर्टेबल वाटतं ना त्याच्यापेक्षा कित्येक पटीनं मला हे नाईट ड्रेसमध्ये किंवा काय कम्फर्टेबल वाटतं. तुम्हीसुद्धा घरात काही पण असेल, तुमची साधी साडी किंवा गाऊन किंवा कॉर्ड सेट काही असेल तर तुम्हाला तेवढा कम्फर्ट, म्हणजे जेवढा कम्फर्ट त्याच्यामध्ये येतो ना तेवढा कशामध्येच येत नाही. आणि माझ्यासोबतसुद्धा तसंच होतं, घरातली कामं करताना मला तेच बरं वाटतं. त्याच्यानंतर मनूसाठी शिरा बनवत होते. मनू झोपेतून उठली की तिचं ठरलेलं असतं एकतर ड्रायफ्रूटचा लाडू किंवा शेंगदाण्याचा लाडू आणि दूध हे असं ती घेत असते. पण आज शिरा बनवत होते, तसं बऱ्यापैकी ती दूध घेते, त्याच्यामुळं ना म्हणजे सकाळी इव्हिनिंगला, त्याच्यानंतर झोपताना किंवा मग मध्यरात्री उठल्याच्या नंतर हे असं, त्याच्यामुळं शिरा हे मी सगळं पाण्याच्या पाण्यामध्येच बनवते. साखर अजूनही तिला काही देत नाही. ज्या काही गोड गोष्टी बनवते ना त्याच्यामध्ये अजूनही मी गूळ पावडरच वापरत असते. तिला खाऊ घातलं आणि त्याच्यानंतर मग किचन आवरायला घेतलं. तुम्हीसुद्धा हे रिलेट करत असाल, जेव्हा आपण किचन आवरायचं राहतं ना तेव्हा अजिबात आपल्याला असं शांत बसवत नाही. म्हणजे माझ्यासोबत तरी असंच होतं. एखाद्या वेळी दुपारी थोडीशी भांडे असतील ती ड्राय बाल्कनीमध्ये ठेवते मी, पण जास्त भांडे किंवा मग काही जर पसारा पडलेला असेल ना तर मला काही चेन पडत नाही, म्हणून हे पटापट सगळ्या गोष्टी आवरायला घेतल्या. म्हणजे एक वेळ दुपारी तरी ठीक आहे, पण संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर जेव्हा पण आपण किचन आवरतो ना तेव्हा जो काही सुकून भेटतो आणि त्याच्यानंतर जी काही छान झोप लागते ना ती तर काय अशी सगळं ठेवून लागत नाही. शिवाय त्यांना कॉक्रोचसुद्धा होतात. म्हणून सगळ्या गोष्टी पटापट आवरायला घेतल्या आणि त्याच्यानंतर म्हटलं आपण रिलॅक्स बसू शकतो.
किचन आवरत होते तोपर्यंत पोरीने परत एवढा राडा करून ठेवलाय. हा किती पसारा केलाय सगळा? कोण करतं असं? कोणी केला पसारा? आणि हे बघा, हे मगाशीची खेळणी कोणी आणली? हे टॉय कोणी आणले? हे Soft toy कोणी आणलं?
Doggy. Doggy.
चॉकी आणली. तिच्या इतकी मागे लागली होती. ती म्हणत होती मला मनूसोबत फोटो काढायचा आहे. आणि मग मी म्हणलं की ठीक आहे, ती चॉकी देते. मग तिच्याकडे गेली, मस्त फोटो वगैरे काढल्यानंतर ती बाय बोलत होती. त्याच्यानंतर तिला असं झालं की चॉकी राहिली माझी, म्हणून तिच्यासोबतच जायचं होतं तिला, है ना? दीदी कशी होती?
Yummy.
<laughs> दीदी यम्मी होती.
Mama, back.
काय काय
Back. Back.
मला नाही कळते मनू. दीदी सुद्धा एकदम गोड होती हा, मनूसारखी.
Yeah, back.
आणि मनूमध्ये एकदम मॅच होऊन गेली होती.
No, back.
मी त्यांच्यासमोर खूप मोठी दिसत होती, है ना?
No.
किती गोड होती ना दीदी. तिचं बोलणं तर इतकं छान आहे, म्हणजे वास्तुशांतीच्या वेळी पण आलेली तर तेव्हाच मला कळलेलं, पण ह्यावेळी पण इतकी छान बोलत होती. बराच वेळ थांबलेली आणि छान गप्पा वगैरे झाल्या. तेवढ्यात मनू पण उठली. मग तिच्यासाठी आणलेले तिला गिफ्ट्स काही दिले. हे बघा, हे ऑक्टोपस एक आणलेलं आणि तिला बिस्किट्स आणले होते आणि ह्या क्लिप्स आणल्यात गोड गोड अशा, है ना? छान आहेत ना? तू लावणार ना दीदीने आणलेल्या क्लिप्स?
No, doggy.
चॉकी खायची आहे फक्त, बघितलं. आम्हाला बाकी काही नाही, आम्हाला चॉकी पाहिजे फक्त. हां, चॉकी नाही भेटणार. तर आता किचन आवरून घेतलं तोपर्यंत मॅडमने एवढे इकडे हॉलमध्ये वगैरे पसारा करून ठेवले. आता तो आवरते. आणि मेन म्हणजे ना आमचा सोफा नीट होऊन आलेला आहे. आज मग असे ते आले होते, पण मला नाही असं वाटलं की दाखवावं ते लावताना, म्हणून मग मी ते काय लावलं, हे शूट नव्हतं केलं. पण हे बघा छान आता झालेलं आहे. थोडंसं एकदम दबल्यासारखं वाटत होतं किंचित असं, पण म्हणलं की परत जास्त नको व्हायला, म्हणून मग त्यांना असं लगेचच सांगितलं आणि त्यांनी एकदम छान प्रकारे हे प्रॉपर रिपेअर पण करून दिलेलं. आम्हाला ते काल तोडताना असं वाटत होतं की बापरे असं कसं तरी होत होतं मला, ते जेव्हा असं तोडत होते हातोडीने आणि त्यातमध्ये असतं ना काहीतरी छन्नी सारखं घालून, तर त्याने तर असं होत होतं बापरे सोफ्याला काय होतंय की काय होतंय की काय होतंय की काय, पण नाही, असं काही झालेलं नाही आहे. आणि छान एकदम आमचा सोफा मस्त होऊन आलेला आहे. आता माझा आज प्लॅन होता की मनूसाठी मला घरीच कुकीज बनवायचे आहेत. मी कधी बनवले नाही आहेत. त्या दिवशी जसे मफिन्स ट्राय केले होते तसेच मला आज कुकीज पण ट्राय करायचे आहेत. पण बघू आता किती वेळ मिळतोय, कारण मला अगोदर इथलं घर आवरते, बाकी हे येतील थोड्याच वेळात, त्याच्यानंतर मग जेवणाचं स्वयंपाकाचं ह्या सगळ्या गोष्टी, आणि त्याच्यानंतर मग बघू वेळ मिळाला तर करेन निवांत, नाहीतर आ काय शेअर करायचं मला काय माहिती नाही अजून. हां मनू, मनूसोबत आता थोडंसं खेळायचं आहे हो ना मनू?
टीव्ही टीव्ही नाही. आज चिडचिड नाही केली पण आम्ही, टी व्ही नाही असं मोबाईल नाही, पण तरी पण चिडचिड नाही केली. हा ना, एकदम गुड गर्ल आहे ना माझं बाळ. आज छान झोपली पण आणि त्याच्यानंतर त्याच्या अगोदर अलेक्सावरती गाणे लावून मस्त चाललं होतं. आता काल तर माझे काही कुकीज बनवणं झाले नाहीत, तर म्हटलं चला आज बनवते आणि थोडी थोडी रेसिपी शूट करते. जर चांगली झालीच तर मग तुमच्यासोबत शेअर करेन, नाहीतर नाही. तर पाववाटी ना मी इथे बदाम घेतले, त्याची पावडर बनवून घेते आहे. साईड बाय साईड मी एअर फ्रायरसुद्धा प्रीहीट करून घेणार आहे एकशे साठ डिग्रीवरती दहा मिनटं. एअर फ्रायर प्रीहीट केलं की त्याच्यानंतर लगेचच त्याच्यामध्ये ज्या काही गोष्टी घालायच्या त्या घालायला पाहिजे, जे माझ्याकडनं थोडंसं लेट होतं आणि रेसिपी मग थोडीशी चुकते, तर तुम्ही तशी काही चूक करू नका. प्रीहीट झालं की लगेचच मग त्याच्यामध्ये तो आपला जो काही डो आहे किंवा जे काही बेकिंग करायचं तर ते लगेचच करून घ्या. आता पाववाटी तूप घेतलेलं आहे, त्याच्यानंतर पाववाटी त्याच्यामध्ये मी गूळ पावडर टाकलेली आहे. आता हे जे वाटीचं प्रमाण आहे, मोठ्या वाटीने मी पाववाटी अशी एक छोटीशी वाटी घेतली आणि त्यानंतर तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करते. एक चमचा दूध घातले, व्यवस्थित सगळं फेटून घ्यायचं जेणेकरून सॉफ्ट होईल. त्याच्यानंतर पाववाटी त्याच्यामध्ये मी बदामाची पावडर घातली आहे, छोटा पाऊण चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा टाकायचा आहे. अर्धी वाटी इथे मी नाचणीचं पीठ घातलेलं आहे, म्हणजे छोट्या वाटीने दोन वाट्या घातलेले. व्यवस्थित असं सॉफ्ट मिक्सचर बनवून घेतलं, एक डो बनवून घेतला आणि जे प्रीहीट झालेलं एअर फ्रायर आहे त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी ठेवून द्यायच्या आहेत. आता जसं सांगितलं माझ्याकडे थोडंसं लेट झालं होतं, त्यामुळं काय होतं त्याची जी प्रोसेस असते तर ती व्हायला थोडासा वेळ लागतो. त्यामुळे प्री प्रीहीट झाल्या झाल्या लगेचच ज्या काही गोष्टी आपल्याला मग केक असेल किंवा जे कुकीज असतील तर ते बनवायला टाकायचं असतं ते पटकन टाकायचं जेणेकरून ते छान होतात. तर एकशे साठ डिग्रीवरती आपल्याला पंधरा मिनटं हे बेक करून घ्यायचे. छान असे खुसखुशीत कुकीज झाले होते. तर छान असे बिस्किट तयार झालेले आहेत आणि आता मी ते मनूला देणार आहे. हां, आणि तिची रिॲक्शन बघणार आहे की कशी असते ती.
म्हणा मी मी
आम्हाला तर फार आवडले.
बघू दे ना मला एक घास.
No.
एक, दोन.
No. No.
दाखवते.
Don Papa.
दे दे एक दे ना ग माय.
No.
<laughs> ती आपलं पूर्ण घ्यायला बसलेली आहे पण तिचा एक कोना सुद्धा देत नाही, इतकी आगाऊ आहे.
प्लीज.
हा मनू, तुला कसं वाटतंय सांग.
एक गुडगर आहे ना तू. हं?
हा
No.
तू सांग ना कसं वाटतंय तुला.
हा, खा तू खा. हं, कसं वाटते सांगा मला. छान आहे का सांग मला.
No. No.
<laughs>
तुम्ही किती पण तिला लाडी गोडी लावा, ती नाही देणार.
तुला चॉकलेट खायचं? हं? बिस्किट दे मग चल.
तुम्ही देता की नाही परत हे पण जायचं.
<laughs> म्हणा बुबुला दे बरं.
हा मनूची आज जरा तब्येत डाऊन आहे, सर्दी वगैरे झाली आहे थोडी.
हा ना.
हम्म, वातावरणच एवढं थंड आहे. आणि हा कसा नजर लावून बसलाय, हा तर चालता चालता तिच्या हातातलं घेतो काही पण. हा
हो, ते आजकाल लय करायला लागला तसं.
अरे
आता हिसकावून घेते मी.
<laughs>
Water.
तर रेसिपी काय मी ह्याची शूट नाही केली आहे पूर्ण, थोडं थोडं केले तर मी तुमच्यासोबत ते शेअर करते, कारण मलाच कॉन्फिडन्स नव्हता है ना, मलाच कॉन्फिडन्स नव्हता की ते कसं होईल म्हणून काय शूट नव्हतं केलं.
खाऊन टाकलंय. मस्त झाले बरं का पण. मस्त झाले एकदम.
पण ठीक आहे, जे काही केले ते मी तुमच्यासोबत शेअर करते.
म्हणजे ओव्हनची गरज नाही आपल्याला.
नाहीच,
ओव्हन का काय असतं, मायक्रोवेव्ह
अरे आपण तेवढं बनवत पण नाही. मला असं होतं की ते बाहेरून आणलेलंच केव्हाही परवडतं माहिती आहे का, एवढं तामझाम करण्यापेक्षा.
तेवढं.
<laughs> म्हणजे केक वगैरे तर मला असं वाटतं बाहेरून आणणे आणि खाणे. आता त्याच्यामध्ये आपल्याला जर मुलांसाठी पौष्टिक पाहिजे ना तर त्याच्यासाठी असेल तर केव्हाही चांगलं, नाही तर बर्थडेचा केक वगैरे हे तर बनवण्यापेक्षा बाहेरून आणलेलंच बरं आहे.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, हे जे बनवलेत ते मी नाचणीचे बनवलेले आहेत आणि ते जरा जास्त पौष्टिक, नाहीतर मग तुम्ही गव्हाच्या पिठाचे पण बनवू शकता, पण माझ्याकडं नाचणीचं पीठ होतं म्हणून केलेले. आणि एकदम खुसखुशीत, आपण खाली स्टॉल लागले होते तेव्हा घेतलेले.
हो, तशा पद्धतीने झाले.
म्हणजे एवढे परफेक्ट नाही, आता तिला जास्त प्रॅक्टिस आहे, पण त्याच्याशी मिळते जुळते मस्त झालेत.
नाही, याच्यामध्ये पण थोडंसं आणखी मला वाटतं ना बटर किंवा तूप टाकलंच ना,
तूप टाकलंय भरपूर, तुपामुळे ते तसे झालेत.
बटरने मला वाटतं आणखीन सॉफ्ट व्हायला पाहिजे.
नाही नाही, तूप खूप लागतं ह्या म्हणजे कुकीज किंवा आपण हे बनवतो त्याच्यासाठी.
हम्म.
तर खुसखुशीत वगैरे छान झाली आहेत.
थांब फोडून देतो मी. मस्त झाले एकदम.
अजून प्रॅक्टिस केली थोडी तर होतील चांगले. आणि मनूसाठी चांगले आहेत घरचे, नाही तर ते उगाचच बाहेरचं अन्न तिला देणं त्याच्यापेक्षा मला दे ना थोडासा. नका तिला रडू उगाचच. नाही खाल्ले बेटा, नाही खाल्ले.
इथे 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 नाही खाल्लं इथे.
कसं झालंय तू सांग जरा, कसे झालेत?
मला कसं लागतंय?
यमी
यमी का? <laughs> खा मग. <laughs>
यमी मी येत. मनूला तर आवडलेत, मनूला आवडलेत म्हणजे झालं बस. म्हणजे कधीतरी मागितलं मग दिलं तर ते ठीक आहे. मागे मागे ना तिला आठ दहा दिवसापूर्वी इतकं वेड लागलं होतं बिस्किट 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 बिस्किट. आता ते हे दोन चार दिवसात घरामध्ये आम्ही एकही बिस्किट ठेवलं नव्हतं, त्यामुळे ते कमी झालेलं. पण एकदम म्हणजे रात्री हो
नाही नाही तर तिला लय बेकार, रात्री झोपेतून उठलं तरी बिस्किट पाहिजे असतं सगळ्यांना. ते बिस्किट नसल्यामुळं तिला दाखवलं ना की बाबा घरात बिस्किट नाहीच आहे, तेव्हा ते बंद झाली सवय.
हो ते काल तिने आणले होते रिद्धीने, मग तिला कळलं की आहेत घरामध्ये बिस्किट, त्याच्यामुळे तिचं चाललेलं. म्हणून म्हटलं चला की आज आपण बनवून बघू. आणि बऱ्याच दिवसाचं होतं की बनवून बघूयात बघूयात. मग त्या दिवशी केक बनवला, तो काय तेवढा जमलाच नव्हता, म्हणजे वरून थोडासा कडक झाला होता. आणि त्या मानाने हे कुकीज खूप छान झाले. तुमच्याकडे लहान मुलं असतील तर तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. वाटलं तर रेसिपी मी प्रॉपर शॉर्टमध्ये शेअर करते, म्हणजे व्यवस्थित असं शूट करून मला शेअर करता येईल आणि त्यानंतर तुम्ही ते फॉलो करू शकता. बाकी
पण त्यासाठी एअर फ्रायर लागणार.
नाही नाही बाकी हां मला तेच सांगायचं होतं की बाकी तुम्ही हे कढईमध्ये पण करू शकता, कारण मनूच्या बड्डेच्या वेळी ना, नाही मनूच्या अन्नप्राशनच्या वेळी मी कढईमध्ये नानखटाई केली होती, तर मस्त झाली होती.
ते कढईमध्ये ना, कढईमध्ये कधी होईल कधी नाही सांगता येत नाही.
सो तशा पण काही काही रेसिपीज असतात, पण कढईमधला ना एक वेगळा स्मेल येतो मला.
हम्म.
ते जे मीठ खाली टाकतो ना, तुम्ही केक पण करून बघा किंवा हे पण, त्याचा एक थोडासा वेगळा स्मेल येतो जो असा येत नाही असं वाटलं मला तरी. तर चांगलं होतं, बघू शकता करून. बाकी आजच्या व्हिडिओमध्ये काय नाही मग.
अरे म्हणे का टाकून दिलं
पिकूचू तर चान्सच शोधत असतो. खाल्लं का त्याने?
मग वाटच बघत होता तो.
हां, बरं झालं खाल्लं. आणि तू काय करतीये?
डब्बा.
झोप्पा मनू झोप्पा.
मला किती थंड आहे ग खाली. उठ बघू.
उठ, सर्दी झाली एक तर एवढी थंडी आहे.
बो रे रोबोटला बोलू का इकडं?
नाही.
बोलू का?
हा, आम्ही रोबोटला घाबरतो.
नाही.
उठ उठ.
उठ, हा उठ मग.
नाही.
मला ट्रॉलीच्या तिथं म्हणते, आई बाजू हो, <laughs> आई बाजू हो.
<laughs>
एक एक शब्द बोलता येते, वाक्य काही पूर्ण करता येत नाही, पण तेच शब्दाने इतकं चालू असतं की बस आई बाजू हो. आज तर सकाळपासून तेच आहे, तिला काय तिथले अंजीर हे पाहिजे असतात खायला, मग बाजू हो.
अंजीर तर लय खाल्लेत रे बाबा आज.
हो, ती आज ह्याच्यावरच आहे, अंजीर खा, कुठे ड्रायफ्रूटचा लाडू खा.
हम्म. दुपारी पण जेवली नाही ना?
नाही, थोडासा वरण भात खाल्लेला सकाळी, केळी खाल्ली, पोहे खाल्ले होते, तेवढ्यावरच असं आहे तिचं. सो काही नाही, तुम्ही पण कुकीज ट्राय करा. आणि मनूला आवडलेत ना मनू?
म्हणा तुला बिस्किट आवडलं?
आता परत बिस्किटचं नाव नको प्लीज, नाही तर परत चालू होईल बिस्किट बिस्किट बिस्किट. ती दोन मिनिटात विसरते, पण तिला आठवण आली की तिचं कंटिन्यू चाललेलं असतं. असं आहे. थंडी बऱ्यापैकी वाढली आहे.
खूप जास्त थंडी रे बाबा.
असं होतंय की घरामध्ये कंटिन्यू, असं काय झालंय, कंटिन्यू स्वेटर घालून बसावं, एवढी थंडी झाली आहे.
खूप जास्त बेकार थंडी आहे.
हम्म. पण म्हणून नाही थंडी वाजत, जेव्हा बाहेर जायचं असतं तेव्हाच आम्हाला फक्त थंडी वाजते असं आहे. आणि स्वेटर घातलं की आम्हाला बाहेर जायचं असतं, तिला असं वाटतं बाहेर जाण्यासाठीच फक्त स्वेटर घातले की काय. बघितलं कसं चान्स मारते. आम्ही इकडं बोलतोय तोपर्यंत लगेच फोन दिसला. हां काय सतत काहीतरी एंटरटेनमेंट पाहिजे, एक तर माणूस पाहिजे, <laughs> माणूस नसेल तर मग टी हां शांत नाही अजिबात.
शांत बसायचंच नाही.
रिमोट तरी हातात पाहिजे, अलेक्सा तरी पाहिजे, नाहीतर एखाद दोन माणसं तरी पाहिजेत. हा असं आहे. सो चला, आजचा व्लॉग मी इथे सेंड करते. तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye.
Bye bye.
Manu bye कर सगळ्यांना.
बाय.
बाय.
बाय.